हा चला, तर लक्ष द्या. काल आपल्या शाळेमध्ये कबड्डीच्या स्पर्धा झालेल्या आहेत आणि आजचा दिवस दुसरा आहे. तर आज या दोन्ही टीम फायनल मध्ये पोहोचलेल्या आहेत. या ठिकाणी आहे टीम नमन आणि इकडं टीम हंसराज. या दोघांची आज या ठिकाणी फायनल स्पर्धा असेल. तर मुख्याध्यापक शाळेचे कांबळे सर यांना विनंती करतो, त्यांना कॉईन द्यायचंय. हा. उधळा, उधळा, उधळा. हा, काय घेणार? हा, रेड. चला, फायनल कबड्डीचा सामना होत आहे. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा उमरी बाजार. इकडं आहे टीम नमन आणि इकडं टीम हंसराज. या दोन्ही संघ आपापसामध्ये भिडणार आहेत. या ठिकाणी प्रेक्षक वर्ग खूप छान पद्धतीने इथं बसलेला आहे. तर चला सामना सुरुवात, चला सुरू करा. अरे वा, इथं दिमागाचा वापर करून कोण या ठिकाणी रेड मारणार नाही कळण्याचा. हा, एक पॉइंट. कॅप्टन इथं रेड मारत आहे. पैलवान, जिल्हा परिषदचा आपला पैलवान. पॉइंट घेऊन ये बाळा, पॉइंट नाही मिळाल तर बघ. चला नमन भाऊ या ठिकाणी आपल्या टीम साठी काय करतो बघूया. कॅप्टन म्हणून त्याने आपल्या टीमला फायनल पर्यंत पोहोचवलेलं आहे. आता आपल्या टीमला कशा पद्धतीने तो विजयी करेल या ठिकाणी आपल्याला पाहावं लागेल. अरे वा, शाबास रे, पैलवानने आपल्या करामध्ये दाखवलेला आहे. कोणाला दिलं रे पॉइंट? एक पॉइंट. दहा नऊ. चला चल सुमित बाळा, पॉइंट घे टीम साठी. दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. टाळ्या वाजवा. चला, तुमचा कोणता संघ आहे त्यासाठी तुम्हाला चेअर करायचंय. अरे वा, शाबास. टच कर, टच कर. हा, टच झालेली आहे. चला आउट. या ठिकाणी कॅप्टनने रेड मारलेली आहे. चला रे, पकडलं पण त्याला साथ मिळाली असती तर खूप चांगलं झालं. चला रेड, तन्मय पॉइंट घेऊन ये बाळा. टच कर, टच कर. अरे वा शाबास, तीन पॉइंट. वा रे वा वा वा, एक नंबर एक नंबर. समाधानने रेड मारलेले या ठिकाणी. छोटा पैलवान आपल्या टीम साठी काय करतो पाहूया. अत्यंत चुरशीचा सामना या ठिकाणी होत आहे. कोणती टीम आपला नंबर काढेल या ठिकाणी आपण पाहूया. चला एक पॉइंट. चला मारा रेड मारा. चला खूप छान. अरे वा शाबास रे, अरे शाबास, अरे वा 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 वा. चला आउट. कॅप्टनने रेड मारलेला आहे. पैलवान, जिल्हा परिषदचा पैलवान आपला. त्याला पकडा रे त्याला. एक पॉइंट, एक पॉइंट, एक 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 पॉइंट, एक एकच एकच. दहा नऊ. चला कॅप्टन, कॅप्टन रेड मारलेला आहे. नमन पॉइंट घेऊन यावं लागेल बाळा. Out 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 out. अरे वा, एकट्यानं ओढलं रे भाई. चला ऑल आउट, ऑल आउट झालेले आहे आणि आता फ्रेश पूर्ण संघ आता तयार झालेला आहे. हंसराच्या टीमने आघाडी घेतलेली आहे दहा गुणांची. नमनचा टीम. चला पॉइंट. नाही नाही पॉइंट नाही. चला चला याला पकडा रे, याला पकडले की तुमचा टीम वर येईल बघा. पॉइंट मध्ये खूप मागे आहेत तुम्ही. चला पकडण्याची, हा चला चल नमन पॉइंट घेऊन यावं लागेल. आउट न होता पॉइंट घ्यायचं बाळा. रेडर या ठिकाणी आपल्या टीम साठी काय कमाल करतो बघूया. आउट. अरे आधारच उचलला रे. हंसराची टीम या ठिकाणी खूप पॉवरफुल दिसत आहे, पण नमनची टीम काय इथं चणे खाण्यासाठी आलेली नाही, जिंकण्यासाठी आलेली आहे. चला आपला खेळ दाखवा. हा संस्कृत आउट. चल बाळा सुमित, दिमाग लावून व्यवस्थित पॉइंट घे. Out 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 out. Point हंसराची red मारलेली आहे. चला याला पकडा रे, दोघा दोघाचा गट करा. आउट. गडबड नका करू. तन्मय पॉइंट घे बाळा. चल चल चल. अरे वा शाबास, दोन पॉइंट. हा चला चल सुमित कशा पद्धतीने आपल्या टीमला, अरे वा शाबास, तिथंच परत परत सोम फसत आहे. एक पॉइंट नमनच्या टीमला. चला पैलवान कशा पद्धतीने पॉइंट घेतो आपल्या टीमला. पैलवानला पकडा रे बाळांनो, या पैलवानला पकडायचंय. अरे वा, अरे एवढा कसा चान्स देताय तुम्ही. चल तन्मय हिम्मत कर. अरे फायनल जिंकायचं असेल तर हिम्मत पाहिजे, हिम्मत. फक्त मांडी थापटून काय होत नाही रे. पकड रे, अरे वा शाबास रे, अरे वा शाबास, आउट. हिम्मत केली रे यांनी, हिम्मत केली, शाबास रे. हिमतीला शंभर टक्के गुण. चला आता कुठे हे हिम्मत दाखवत आहेत नमन, पॉइंट. अरे वा, चला चल रे, चल रे, आता आता तुम्ही पॉइंट नका देऊ रे. अरे वा शाबास रे, आउट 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 आउट. अरे वा सार्थक, एकदम असा चुरशीचा सामना होत आहे. कशा पद्धतीने बघूया या ठिकाणी फायनल पाहायला मिळते. अरे वा, हे हायटेड पर, अरे वा पकडा रे त्याला, अरे वा शाबास रे, आउट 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 आउट. अरे एकदम भारी रे, लय भारी लय भारी, जिल्हा परिषदचा खेळ लय भारी. अरे दोन फायनल, अरे वा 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 वा, raider out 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 out. चला हंसराज कशा पद्धतीने आपल्या टीमला पॉइंट घेऊन देतो बघूया. पैलवानला पकडा रे, पैलवानला पकडा आणि आपल्या टीमला विजयी करा. नाही नाही आउट नाही. चला पायात घुसा रे, पायात घुसा. थांबा थांबा थांबा. दहा नऊ आठ सात. पहिला हाफ दहा मिनिटाचा झालेला आहे. या ठिकाणी टीमला ब्रेक आहे. प्रेक्षक वर्ग खूप या खेळाचा आनंद घेत आहे. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक संजयजी कांबळे सर या ठिकाणी त्यांच्या पुढाकाराने आपण हे सर्व खेळ घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. पहिला हाफ पहिला हाफ झालेला आहे. स्कोर लाईन आहे. दुसरा हाफ सुरू होत आहे. स्कोर लाईन आहे दहा आणि सोळा. नमनच्या टीमचे दहा आणि हंसराजच्या टीमचे सोळा. चला सामना सुरू करा. चला स्टार्ट. दुसरा हाफ आहे. या हाफ मध्ये जर तुम्हाला कमाल दाखवता नाही आला तर तुमचा संघ बाद होणार. चला जिंकायचं असेल तर पॉइंट घ्यायचं नमन. अरे वा शाबास, पैलवानला आउट केलेला आहे. रेड मारा, वेळ वाया घालू नका. दहा मिनिट आहेत फक्त आता. अरे वा शाबास रे, पॉइंट नाही. चला पकडा रे पकडा. सांगितलं ना तुम्हाला स्ट्रॅटेजी नुसार काम करायचं आपल्या टीमसाठी. अरे वा शाबास रे. चला पॉइंट. चल सुमित, टीम साठी आता तुला पॉइंट घ्यावा लागेल बाळा. अरे वा शाबास रे, वा वा. परत परत सोम तिथंच गलती करताय. नमनच्या टीमला एक पॉइंट.
हा चला. अरे वा, अरे नटराज, अरे वा शाबास रे. अरे पकडा रे त्याला, अरे पकडा रे. अरे वा शाबास, आउट रे, आउट आउट आउट, एक नंबर रे, वा शाबास. नमनच्या टीमला एक पॉइंट. चला रेडर मारा रेड. अरे वा शाबास रे, खूप अरे रंगतदार सामना या ठिकाणी झाला. दोन पॉईंट घेऊन आलेला आहे रेडरने. पंधरा सतरा स्कोर लाईन आहे. नमनच्या टीमचे पंधरा, हंसराजच्या टीमचे सतरा. तुम्हाला आता कव्हर करण्याची संधी आहे बघा. आता जर कव्हर नाही केले तर तुमचा संघ पिछाडीवर जाईल. चला, टच नाही घेतला त्यानं अजून, टच नाही झाली अजून, टच नाही झाली, ढाली टच. हा चला, दहा नऊ, अरे वा पॉइंट, शाबास रे. चला मारा पॉइंट, मारा रेड मारा. चला सुमित बाळा, तू आउट झाला तर झालं बघ, ऑल आउट झाली टीम, पॉइंट घेऊन ये. अरे वा पकड, अरे पकड पकड पकड, वा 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 वा, आउट, ऑल आउट झालेली आहे टीम. हंसराजची टीम ऑल आउट झालेली आहे, तीन पॉइंट. या ठिकाणी हंसराजची टीम ऑल आउट झालेली आहे. आता दोन्ही टीम सतरा सतरावर आहेत. मा चला रेड सुरू कर. चला कॅप्टन रेड मारताय, वा रे वा, अरे वा अरे वा, अरे पॉइंट घ्यावं लागेल रे आघाडी घेण्यासाठी. दोन्ही टीम आता इक्वल सतरा सतरावर आहेत. कोण पॉइंट घेते बघूया. अरे वा शाबास रे, नाही जमत रे भाऊ, नाही जमत. हा चला आउट. नमनच्या टीमला एक पॉइंट. हा पैलवान मारत आहे रेड, उमरी शाळेचा जिल्हा परिषदचा पैलवान, पैलवान. अरे पकडायचा चान्स होता रे तुम्हाला. अरे वा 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 वा, आउट आउट आउट. हा चला मारा रेड मारा. चला स्कोर सांग आयन एकदा, आयन स्कोर सांग किती? दहा नऊ आठ सात. अरे वा शाबास रे, एकदम भारी, छान छान. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर तुझ्या टीमचा इतिहास लिहिशील का बाळा पॉइंट घेऊन? आउट, वा वा शाबास रे. नमनची टीम एकदम फॉर्म मध्ये आहे. चला मारा रेड मारा. चला वीस आणि अठरा का? वीस आणि अठरा ना? हा वीस आणि अठरा असा एकदम चुरशीचा सामना या ठिकाणी होत आहे. हा चल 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 चला आउट, एक पॉइंट. मारा रेड मारा. चला अठरा आणि एकवीस असे स्कोरला नाही. नमनच्या टीमचे एकवीस, हंसराच्या टीमचे अठरा. दहा नऊ आठ सात. चला चला आउट.
दहा, नऊ, आठ. चल सार्थक, पॉइंट घेऊन ये बाळा. तुझी टीम आता ऑल आउटच्या दिशेने आहे. पॉइंट होता रे. ए अरे काय रे, बोललं बोललं म्हणायला तुम्ही. चल मार. आउट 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 आउट. चला आउट. हा टाइम भरपूर आहे, मी तुम्हाला कव्हर करण्याची संधी आहे. चला. अरे पकडा नाही तर त्याला वेळ नका वाया घालू तुम्हाला. दहा, नऊ, आठ, सात, सहा, चार, तीन, दोन, एक. चला तीन मिनिट राहिलेले आहेत फक्त, तीन मिनिट. हंसराचे टीम तुम्ही ऑल आउट होऊन परत आले तर तुमचा संघ अजून मजबूत होईल. चला आउट. नमनच्या टीमला एक पॉइंट. चला आउट. ऑल आउट टीम, हंसराची टीम ऑल आउट. नमनच्या टीमचे सव्वीस आणि हंसराच्या टीमचे अठरा. फक्त आता किती मिनिट वेळ सांगा? तीन मिनिट आहेत. चला चला, खूप असा करारीचा सामना या ठिकाणी आपल्याला या शाळेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आपले दोन्ही संघ खूप छान पद्धतीने खेळत आहेत, त्यासाठी त्या दोघांचाही या ठिकाणी अभिनंदन आहे. आपला असाच खेळ वाढवत ठेवले तर तुमचा संघ विजयी होईल. रेट चला. हा हंसराच्या टीमला पॉइंट घ्यावाच लागेल रे. पॉइंट नाही घेतले की झालं. दोन मिनिट राहिले आता फक्त. दोन मिनिटाचा वेळ राहिलेला आहे. दोन मिनिटाचा वेळ. तुम्हाला लीड खूप कव्हर करायची आहे. अठरा आणि सव्वीस बघा, आठ गुणाची लीड तुम्हाला कव्हर करायची आहे. दहा, नऊ, आठ, सात. चला रेड मारा. चला किती वेळ? वेळ सांगा मॅडम. दीड मिनिट राहिलेला आहे, दीड मिनिट फक्त. ज्ञानेश्वर पॉइंट घेऊन यावं लागेल बाळा, तुला पॉइंट घेऊन यावं लागेल. हा चला पॉइंट एकोणीस सव्वीस, एकोणीस सव्वीस. मारा रेड मारा. चला एकोणीस सव्वीस, सात गुणाची लीड आहे, सात गुणाची लीड. दहा, नऊ, आठ, सात, सहा, चार, तीन, दोन, एक. चला मारा रेड.
चाळीस सेकंद.
हा
हे सरां कोडसाम सरांना.
पॉइंट घेऊन ये हंसराज, त्याशिवाय तुला टीम वर येणार नाही बघ. दोन तीन पॉइंट घेऊन यावं लागेल.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. चला
सर कुठे डिस्प्ले
शेवटच्या दोन रेड आता. सुमीची एक रेड, त्यानंतर एक रेड राहील फक्त आता चान्स.
वरचा
हम्म ठीक.
वरचा नाही खाली.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, चार, तीन, दोन, एक. चला शेवटची रेड आता, शेवटची रेड, रेड शेवटची रेड आता. ए स्कोर सांग, स्कोर सांग बाळा, स्कोर सांग, स्कोर स्कोर सांग, स्कोर सांग ना. Out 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 out. सव्वीस आणि अठरा या स्कोरने हंस नमनची टीम या ठिकाणी विजेता झालेली आहे. नमनच्या टीमचे सव्वीस आणि हंसराजच्या टीमचे अठरा असे स्कोर लाईन आहे. एकोणीस आणि सव्वीस, सत्तावीस, एकोणीस आणि सत्तावीस. चला तर या ठिकाणी नमनच्या टीमचा पहिला क्रमांक आणि हंसराजच्या टीमचा दुसरा क्रमांक असे दोन क्रमांक आपण या ठिकाणी काढलेले आहेत कबड्डी स्पर्धेमधून. यानंतर मुलींचा संघ फायनल स्पर्धेसाठी तयार राहायचा आहे.